स्थित काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आम आदमी पार्टी शिवसेना तसेच महाविकास आघाडीवर प्रेम करणारे या देशातील संविधानिक व्यवस्था टिकून राहावी म्हणून त्या चळवळीसाठी म्हणून वाहून घेतलेले सर्व मान्यवर पदाधिकारी मंचावर अनेक मान्यवर पदाधिकारी आहेत काँग्रेसचे आमदार आहेत खासदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचेही सन्माननीय दादा पवार अवघ्या काही मिनिटामध्ये इथे पोचत आहेत अकोल्याहून आमचे आमदार नितीनदादा देशमुख आलेले आहेत आणि ही सभा कव्हर करण्यासाठी असलेले सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी अनेक महाविकास आघाडी असल्यामुळे लग्न घराचा थाट आहे सगळ्या सभेमध्ये आणि नरुभाऊंची तारांबळ आहे की आता एवढे सगळे पाहुणे आहेत एवढे सगळे जीव लावणारे आहेत कसे कसे सांभाळायचे सगळेजण सगळ्यांनाच आशीर्वाद द्यायची इच्छा आहे सगळ्यांना ऐकायची इच्छा आहे मी काही नेमके मुद्दे मांडणार आहे फक्त मुक्त संवाद यात्रेच्या निमित्तानं जी सुरुवात झाली होती तीस जानेवारीला ती नेमकी बुलढाणा जिल्ह्यातून सुरू झाली होती आणि मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियानाचं उद्घाटन त्याचा शुभारंभ हा नरुभाऊनी आयोजित केला आणि सिंदखेड राजामध्येच त्यांनी जे यशस्वी कार्यक्रम घेतला त्यात नरुभाऊंच्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली गेली दादा हो बुलढाण्याचे काही इकडचे जरा आरडाओरडा जर थांबवला तर मला बोलता येईल ऐका ना जरा शांत इकडे जरा खाली बसा हवा पण येईल खाली बसा काही अडचण नाही मी दिसते सगळ्यांना आणि मी बघण्याची नाही मी ऐकण्याची चीज खाली बसा काही विषय नाही आपण आपले माती तर आपल्याला खरबुड मरबुड जीवा आपण शेतकऱ्याचे लेकर दादा हो बुलढाण्याच्या अनेक प्रश्नांवर मुक्त संवादच्या निमित्तानं ज्या वेळेला आम्ही मांडणी करत होतो त्यावेळेस मुक्त संवाद मध्ये जे अनेक महत्त्वाचे विषय मला जाणवले त्यातला एक महत्त्वाचा विषय होता लोणार सरोवरचा लोणार सरोवर, सरोवर हे जगातला जागतिक वारसा असणार सरोवर या जागतिक वारसा असणाऱ्या सरोवराला जर समृद्धी महामार्गात करोडो रुपये लोकांनी कमावले ज्या लोकांनी करोडो रुपये अर्बो खरबो कमावले आणि कमावलेले पैसे झाकण्यासाठी म्हणून ते वाया सुरूत गुवाहाटी गेले त्या लोकांनी लोणारकरांचा विचार अजिबात केला नाही लोणारकरांचा विचार जर त्यांनी केला असता आणि समृद्धी महामार्ग जास्त काही नाही फक्त अडोतीस किलोमीटर जर अलूकडे घेतला असता तर लोणारच्या त्या लोणार सरोवराचं पर्यटन केंद्र हे उद्योग केंद्र म्हणून ओळखलं गेलं असतं आणि किमान पन्नास हजार लोकांना रोजगार मिळाला असता पण कोणालाही ती फिकर वाटली नाही की लोणार सरोवरात ते पर्यटन केंद्र सुधारावं आणि त्याचं विकसन करावं त्यावर कुणी बोललं नाही आम्ही मुक्त समाजच्या माध्यमातून ज्यावेळेला वेगवेगळ्या लोकांचे प्रश्न जाणून घेत होतो विवाह फोडणाऱ्या बायका भेटल्या ज्या बायका सांगतात ताई घरकुल मिळालं नाही पगार मिळाला नाही काही मिळालं नाही आमच्या विवाह फोडणाऱ्या माय आहेत ज्या माय दिवसभर विवाह फोडल्यानंतर साधारणतः पंचवीस बिबा फोडल्यावर एक गोडंबी निघते आणि असं करून दिवसभर बिबा फोडला तर एक ते दीड किलो गोडंबी निघते दुकानदार दोनशे ते अडीचशे रुपये किलो भावाने गोडंबी घेतो आणि त्याच वेळेला ती गोडंबी जेव्हा बाजारामध्ये जाते तेव्हा मात्र व्यापारी ती गोडंबी नेते सन्माननीय रोहित दादा पवार यांचं मनपूर्वक स्वागत बँडवाल्यांनी आता नाही वाजवलं तरी चालेल जरा सहकार्य करा मला बँडवाले जरा सहकार्य करा रोहित दादांचं मनपूर्वक स्वागत हा आपण विवाह फोडणाऱ्या बायकांबद्दल बोलत होतो ज्या विवाह फोडणाऱ्या बायकांना दिवसभर विवाह फोडल्यानंतर दीड किलो गोडंबी निघते आणि दुकानदार ज्यांच्याकडनं साधारणत अडीशे ते पावणे तीनशे रुपये किलो न घेतोय तोच विकताना मात्र डिस्प्लेला तो माल नऊशे ते हजार रुपयाला ठेवतो हो। आणि मन की बात करणारे पंतप्रधान मोदीजी यांना मात्र स्टार्टअप इंडिया किंवा मेकअप इंडिया मध्ये स्टार्टअप इंडिया किंवा मेकअप इंडिया मध्ये नरेंद्र मोदीजींना आणि त्यांच्या भत्तुल्यांना इथला विवाह उद्योग अजिबात दिसत नाही अवकाळी पाऊस झाला बुलढाण्यामध्ये गारपीट झाली शिरनेट मध्ये काम करणाऱ्या आमच्या माय मावल्या होत्या कित्येक शिरनेट मध्ये या लोकांना नुकसान भरपाई मिळाली ना पंचनामे नीट झाले पीक विम्याचा तर काही झालंच नाही दादा हो हा सगळ्याच्या सगळा एरिया हा व्हाइट गोल्ड सिटीचा ओळखला जाणारा एरिया इथलं कापसाचं क्षेत्र कमी होत गेलं सोयाबीनचं क्षेत्र बांधलं पण ना कापसावर प्रक्रियात्मक उद्योग झाले ना यस ओ प्रक्रिया खाली बसा की किती खाली बसा कळलं एकदा कॅमेऱ्याने ए बाबा दाखवा कॅमेराला एकदा नोंद घेऊ हो द्या जेव्हा या सगळ्या प्रकारामध्ये शिर्डी मध्ये काम करणाऱ्या माय मायमावल्यांचा कसलाही पंचनामा नाही नुकसान भरपाई नाही जे बोलणारे बोल घेवडे बोल आहेत ज्यांनी सांगितलं होत की कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिंडी काढून सांगितलं होतं की कापसाला भाव किमान पाहिजे दोन हजार बारा ला कृषी दिंडी काढली भाजपाने आणि सांगितलं सोयाबीनला भाव सहा हजार रुपये मिळाला पाहिजे कापसाला भाव बारा हजार रुपये मिळाला पाहिजे दादा हो आपण सगळी शेतकऱ्याची लेकर आहोत दोन हजार चौदा ला कापसाचा भाव होता चार हजार रुपये दोन हजार चौदा ला सॉरी सोयाबीनचा भाव होता चार हजार कापसाचा भाव होता किती किती होता? सहा हजार रुपये होता आणि डीएफी खताची बॅग कितीला होती चारशे रुपये होती दोन हजार चोवीस साल चालू आहे दोन हजार चोवीस सालामध्ये डीएफी खताची बॅग दहा वर्षात कितीने वाढली पंधराशे ते सतराशेच्या घरात डीएपी खताची बॅग गेली पण कापसाचा भाव किती आहे चारच हजार सॉरी सहाच हजार कापूस आणि सोयाबीन चारच हजार सत्ता त्यांचीच आहे ज्या पाशा पटेलांनी दंडी काढली तेच पाशा पटेल कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत आणि शेती मातीची भाषा करणारे आणि शेती मातीच्या प्रश्नावर आंदोलन करणारे सुपारी बाज मात्र नंतर मॅनेज झाले शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांना काही फरक पडला नाही शेतकऱ्यांसाठी बोलावं असं त्यांना वाटलं नाही आम्हाला आनंद आणि अभिमान आहे एकवी व सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब होते जे मुख्यमंत्री असताना कापसाचा भाव अकरा ते तेरा हजाराच्या घरात गेला आम्हाला आनंद आहे की एकव्या उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्या काळात कुठलाही कागद न मागता सरसकट नुसता सातबारा दाखवायचा अंगठा लावायचा आणि दोन ते अडीच लाखाची कर्जमाफी ही उद्धव साहेबांच्या काळात मिळाली राजे हो बुलढाण्याचा एक एक प्रश्न ज्या वेळेला स्वतः फिरून बघितला एसीत बसून काम करत नाही पूर्ण अख्खा एक एक विधानसभा आणि एका एका जिल्हा परिषद सर्कलचा दौरा केला काय सांगतात हे सगळे आम्ही हिंदुत्वासाठी गेलो आम्हाला हिंदुत्व पाहिजे हिंदु होत आम्ही हिंदुत्व जपणारे लोक आहोत जर आम्ही हिंदुत्व जपणारे लोक आहोत आणि आम्ही हिंदुत्वासाठी गेलो असं म्हणणं असेल आणि त्या म्हणणाऱ्यांमध्ये प्रताप जाधव असेल तर प्रताप जाधवाचं आणि संजय गायकवाडचं हिंदुत्व कुठं गेलो जेव्हा इथलं धार बंद केलं गेलं ज्या धारच्या मुद्द्यासाठी आमच्या गोपाल बशिरीने आंदोलन केलं ही आमची सगळी मंडळी आमचा जालिंदर बुधवत नावाचा आमचा निष्ठावंत शिलेदार ज्या लोकांनी आंदोलन केलं अरे धार चालू करा का प्रताप जाधवला कंट फुटला नाही हिंदुत्ववादी आहात ना तुम्ही मग हिंदुत्ववाद्यांना काय झालं होतं आज्ञा महळाची भाषा करणारा उनको पता नहीं कि हम आज्ञा महळ है तुम आज्ञा महवल है हम तब भी बोले ते आप भी बोल रहे आज्ञा मोहुल को कैसे भगाने का हमको पता है हम हम गौरी का खांड लेते खांडलेते उसको पेटवते उसका धुपन आ, उसका धुपन धुपन करते हैं धुपन धुपन और फिर आग्या महोळा ऐसा अंधा अंधा होता है पुरा आग्या महोळाचा सगळा मद भाजप न काढून घेतलाय पाच गद्दारांना शिक्षा मिळालीये तिकिट कापली गेलीय उरलेल्यांना लोक रस्ता दाखवते पण नंतर अरे हा जिदाऊंचा जिल्हा आहे हा मातृशक्तीचा जिल्हा आहे या मातृशक्तीच्या जिल्ह्यामध्ये एक लेख येते आणि बोलते आणि त्यानंतर फडतूस माणसं सा सांगतात त्यांच्या भाषेवर मी बोलणार नाही मला पत्रकारांनी विचारलं संजय गायकवाड असं असं बोलले काय म्हणणंय तुमचं अजिबात बोलणार नाही एवढंच सांगेल जिसकी जैसी परवरिश होती है भाषा बात करता है आमी, आमी चांगले, चांगले संस्कार आहेत आम्ही अजिबात त्या भाषेवर जाणार नाही परंतु ज्यांना महिलांबद्दल सन्मानाची भाषा करता येत नाही ज्यांना महिलांबद्दल नीट बोलता येत नाही अशा तमाम लोकांना त्यांना जागाही दाखवलीच पाहिजे दादा हो స ah, జిల్లా शिवसेना नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे तथा विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादासजी दानवे यांचं या मंचावर स्वागत होत आहे शिवसेना नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे आज नरुभाऊंच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पार्श्वभूमीवर इथे उपस्थित झालेले आहेत सगळ्या लोकांनी आहे तिथे बसायचंय मी अवघी तीन मिनिट आणि तीन मिनिट घेऊन थांबणार आहे तीन मिनिटात मी माझा मुद्दा पूर्ण करणार आहे जागा द्या आणि पोलिसांनी शांतपणे जागा करा एकदम शांततेने एकदम शांततेने पाहुण्यांना येऊ द्या सन्माननीय नेते आदित्यजी ठाकरे यांचं आगमन मंचाकडे होत आहे दादा हो हा संपूर्ण जिल्हा हा निष्ठावंतांचा जिल्हा आहे स्वर्गीय दिलीपराव रहाटे पासून त्या अनेक निष्ठावंत या शिवसेनेमध्ये दाखल झाले आणि बुलढाणा हा कायम गड राहिला पण प्रतापराव जाधव असतील किंवा इथून गेलेले आमदार असतील या प्रत्येकांना आता तुम्ही दाखवून द्यायची गरज आहे की शिवसेनेच्या सोबत होतात म्हणून आमदार शिवसेनेशी गद्दारी कराल तर जागा दाखवली जाईल आणि ती जागा दाखवायची आता ही वेळ आहे सन्माननीय नेते आदित्यजी ठाकरे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांचं मंचावर आगमन होत आहे निष्ठा कठोर पक्ष आपला टाकले चिंतुकांवर लोकांच प्रेम आहे 47 आणि तुमचे आमदार तिकडे गेले आता आता बसा सगळे खाली बसा विनाकारणचा गोंधळ करू नका खाली बसा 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 खाली बसा सगळे प्लीज तुम्ही जितक्या लवकर खाली बसाल तितक्या लवकर बोलायला सुरुवात होईल ही समोरची मंडळी जरा खाली बसता का प्लीज इकडच्या समोरचे खाली बसा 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 तुम्ही खाली बसा दादा आधी तुम्ही खाली बसा सगळे खाली बसता चला जय महाराष्ट्र नाही हा खाली बसा जरा सगळे मी फक्त एक अडीच मिनिट घेणार आहे आणि अडीच मिनिटानंतर मी थांबणार आहे सगळे इकडचे जरा खाली बसा खाली खाली बसा इकडचे खाली बसा सगळे मला मला सगळी सेक्युरिटी गार्ड मदत करतील यांना खाली बसवण्यामध्ये सगळी मुलं खाली बसा प्लीज हा मी माझा मुद्दा असा सांगत होते की बुलढाणा जिल्हा हा निष्ठावंतांचा जिल्हा आहे स्वर्गीय दिलीपराव रहाटे पासून हे आता असणाऱ्या आशिष राहाटे पर्यंत शिवसेनेला जुळलेले अनेक मान्यवर इथे आहेत या मंचावर मी सन्माननीय नेते आदित्य साहेबांना हे सांगितलं पाहिजे की काँग्रेसच्या नेत्या जयश्री शेळके इथे आहेत हर्षवर्धनजी सकपाळ आहेत राहुलजी बोंद्रे आहेत अनेक काँग्रेसची मान्यवर मंडळी आहेत ही सगळी मंडळी एक दिलाने नरुभाऊ साठी काम करणार आहेत आणि नरुभाऊ लक्षात आला का ही सगळी गर्दी बघून आम्ही ही सांगू इच्छितो कि नरेंद्रची आहे पण इथे लाट, नरेंद्र लाट शिवसेनेच्या नरेंद्रची आहे हे जरा लक्षात घ्या आणि ही लाट उष्णतेच्या लाटेपेक्षा मोठी लाट आहे मी शेवटचा मुद्दा घेते आणि एका कवितेनंतर थांबते तो मुद्दा एवढाच की लक्षात घ्या ते सांगत होते इतके दिवस की आम्ही खरी शिवसेना आम्ही खरी शिवसेना जर तुम्ही खरी वस... ए दादा शांत जरा किती इथे जे जे लोक असं सांगत होते की आम्ही खरी शिवसेना आहोत आम्ही ओरिजिनल शिवसेना आहोत त्यांना एक गोष्ट लक्षात यायला हवी होती जोपर्यंत वंदनीय बाळासाहेब होते तो पर्यंत अटलजी जी, जी मातोश्रीवर येत होते जागांच्या बोला चर्चा करत होते वंदनीय बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेबांची युती होती तेव्हा सुद्धा मोदीजी असतील अमित शहा असतील गडकरी साहेब मुंडे साहेब हे सगळे मातोश्रीवर चर्चा करायला यायचे आता ज्यांनी कातड पांगरलं होतं डुप्लिकेट वाघाच आणि सांगत होते कि आमी ना होत। ग्या, मोधी की आम्ही खरी शिवसेना आहोत लक्षात घ्या मोदी किंवा शहा टेंभी नाक्यावर चर्चा करायला गेले नाही टेंभी नाक्यावरच्या लोकांना साथ आणि मुजरे करायला त्यांनी दिल्लीला बोलावलं एवढंच नाही तर टेंभी नाक्यावरच्या माणसाला सांगितलं कुणाला कुठं जागा द्यायची ती द्यायची का नाही द्यायची हे दिल्लीवाल्यांनी ठरवलं वाया सुरत गुवाहाटी पळून गेलेल्या लोकांना नाही ठरवता आलं बाप बाप होत आहे ओरिजिनल ओरिजिनल होत आहे राजे हो आणि म्हणून दोन हजार चोवीस ची निवडणूक का महत्वाची आहे का दोन हजार चोवीस ला आम्हाला लढायचं आहे याचा जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल कि ही लढाई गद्दारी विरुद्ध खुद्दारीची लढाई आहे ही लढाई निष्ठावंतांची लढाई आहे इथल्या अनेक प्रश्नांवरती सन्मान्य नेते आदित्य साहेब बोलतील मी फक्त एक कविता सांगणार आणि तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे जरा माझ्यासोबत तुम्ही सगळेजण जरा साथ द्याल किमान कडव्याची एक लाईन म्हणण्यासाठी म्हणून फक्त कविता नीट ऐका कविता माझी अजिबात नाहीये पण कुणीतरी पाठवली आणि फार चांगली वाटली म्हणून दादाच्या धरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शहा महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुढ्या बोला जोगीररा सारा रारा बोला फेका फेकीची झाली फॅशन बिलियन ट्रिलियनच्या बाता फेका फेकीची झाली फॅशन इकॉनॉमी चौथा नंबर आणि ऐंशी जनता खात्या राशन बोला सारा रोगीररा सारा रमदार आमदार आमदार पळवून पक्ष तोडून कमली दिली जनतेला भूल आमदार पळवून पक्ष तोडून कमली दिली जनतेला भूल आणि अशोकाच्या झाडाला लागलं कमळाचं फूल बोला सारा रा रा, बोला सारा रागीर रा, रा सारा पुलावे अतक्तल अतक्त होणार पुलावे हायत ना अतक्तल होणार आहे मनत होता तोतला मारे उड्या आणि निंगाल्या ना बापू त्याच्या सिड्या तो गायब झाल्या ना गड्या बोलो सारा रा रा जोगी रा सारा रा रा बोलो सारा रा रा। मोदी का परिवार बोलो सारा रा, रा। जोगी रा सारा रा, रा। प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले तरी भी पाय गुज्जू भाईचे धुईन आणि उरलं सुरलं लुटून द्याले मीच पुन्हा येईन म्हणे मीच पुन्हा येईन बोल सारा रा जोगिर रा सारा रा ना खाऊंगा ना खाने दूंगा खाणार पक्षा डायरेक्ट एंट्री ना खाऊंगा ना खाणे दुंगा खाणाऱ्या पक्षात डायरेक्ट एंट्री भाई और बहिनो यालाच तर म्हणते मोदीची गॅरंटी बोल सारा रा, रा. बोल सारा रे रा रासार विरोधक म्हणे भ्रष्टाचारी आणि निर्म्यात धुतलेले सत्ताधारी विरोधक म्हणे भ्रष्टाचारी धुतलेले सत्ताधारी शासन सारा रा शिवसेनेच घेत इंजिन घेऊन धनुष्य घेऊन इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हाती गड्या घातली कोंबळी म्हणे मी नाही त्यातलीन कडीला वाहतली बोल सारा रा रा बोला हो सा रा रा शिवसेनेचं घेतलं झालु श्यान घड्याळाचे काटे तरी बी राजा हो कमळीची तरा तरा फाटे बोला सा रा रा चगीर रा पक्ष तोडून आमदार फोडून पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव म्हणून इंजिन घेऊन आता अला बाबूराव अलाबाबू राव बोला सा रा झोपली ठेवते झाकून आणि दुसऱ्या चिपायते वाकून आणि कमळीची द्यायचे हो राज हो आता मशालीनं शेकून बोल सारा इंजिन विकलं भंगारात खिशात नाही आना आणि कमळीचा हात धरून म्हणे मला बाजीराव म्हणा बोल सारा ठीक आहे र सरा रा रा आन कमळासाठी चिखल केला चिखलात बसल्या म्हशीच्या कमलासाठी साठी केला चिखलात बसल्या मशी चार आपकी बार चार सो आणि दिसल त्याच्यावर करतो या पायार अरे बोला सर कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू भावना गवळीचं तिकीट कापलं हेमंत गोडसे कडूसे झाले हेमंत पाटलाला उचलून फेकलं किरण सामंताचा पत्ताच नाही अरे काय चाललंय कोणालाच माहित नाही आपण उभं राहू हो की बसू लहान सहान गोष्टी म्हणे चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू आणि एकशे पाच वाल्याला पाहिजे एक वाल्याचा टेकू बोलू स्वारा दादा हो एका विदर्भातल्या तुमच्या माणसाची फार इच्छा होती की ताई माझी ही कविता झाली पाहिजे पण ही वस्तुस्थिती आहे आम्ही इथे आलोय सन्मान्य नेते सगळे मंचावरचे सगळ्या पक्षाचे उपस्थित आम्ही इथे आलोय ते फक्त एवढ्यासाठी मी म्हटलं की उष्णतेच्या लाटेपेक्षा सुटा या बुलढाण्यात नरेंद्रची लाट मोठी आहे पण ही नरेंद्रची लाट म्हणजे आमच्या नरुभाऊंची लाट आहे ही निष्ठेची लाट आहे आणि आम्हाला खात्री आहे की इथल्या गद्दारांना त्यांना हे कळायला हवं की जोपर्यंत तुम्ही आमच्या सोबत होतात आम्ही तुम्हाला तीन वेळा आमदार दोन वेळा खासदार केलं पण जर आम्ही तुम्हाला तीन वेळा आमदार दोन वेळा खासदार करू शकतो तर या वेळा आम्ही तुम्हाला हद्दपारही करू शकतो ही हद्दपार करण्यासाठीची लढाई लढूया मी हा मंच नेत्यांना बोलण्यासाठी खुला करून देते थँक्यू आणि हो भावना तरी फारच दुखावले आहेत माझ्या बोलण्याने पुन्हा भावना दुखावू नयेत कुणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता पण तरीही वाईट वाटला असेल राग आला असेल उपमर्द झाला असेल आपल्याला माहितीच आहे माफी अजिबात धन्यवाद अतिशय खमक्या भाषेमध्ये या ठिकाणी आपण विरोधकांना उत्तर दिलेलं आहे आपण सर्वांना एक सूचना आहे की कार्यक्रम झाल्यानंतर आपण जी